आपण यांना पाहिलं आहेत का? हे आहेत रोहित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाचे आमदार, तरुण तुर्क. भ्रष्टाचाराची अनेक प्रकरणं बाहेर काढून मग त्यासाठी खोटी कागदपत्रे दाखवायला लागली तरी बेहत्तर सरकारला धारेवर धरणारे. कधी मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde किंवा इतर मंत्र्यांचे राजीनामा मागणारे. मागील काही दिवसांपासून रोहित पवार गायब आहेत. ते कुठे सापडेनासे झाले आहेत. पुण्यात 1800 कोटी रुपयांच्या जमीन घोटाळ्याचे प्रकरण बाहेर आले. इतके मोठे प्रकरण की विरोधी पक्षांनी सरकारला धारेवर धरले. उपमुख्यमंत्री अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार त्यात सहभागी असल्यामुळे अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी झाली. पण रोहित पवारांकडून एक शब्दही बाहेर आला नाही. त्यांनी या घोटाळ्याबद्दल ना आवाज उठवला ना अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी केली. त्यामुळे रोहित पवार सध्या कुठे आहेत हा एकमेव प्रश्न महाराष्ट्रातील जनतेला पडलेला आहे. ते दिसले, भेटले तर त्यांना याची नक्की आठवण करून द्या हा मंडळी.